कामोठेकरांचा पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून या विरोधात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको कार्यालयावर बुधवारी मोर्चा काढण्यात आला. अनियमित आणि अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे त्रस्त झालेल्या कामोठेवासियांना दिलासा देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सिडको अधिकाऱ्यांनी भाजपच्या शिष्टमंडळाला कामोठे परिसरातील पाण्याचा प्रश्न मार्गी लावून कमी पडणाऱ्या पाण्याचा तुटवडा भरून काढणार असल्याचे आश्वासित केले. कामोठे शहरात गेल्या काही महिन्यांपासून अनियमित पाणीपुरवठा सुरू आहे. शहरासाठी 50 MLD पाण्याची आवश्यकता असताना सध्या केवळ 30 ते 35 MLD अपुरे पाणी मिळत आहे. काही दिवसांपासून तर तो पाणी पुरवठा होत होता, तो देखील बंद झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टी तसेच कामोठेमधील नागरिकांनी सिडको पाणी पुरवठा विभागाकडे वारंवार पत्रव्यवहार केला आहे. बुधवारी या सर्व गोष्टींचा कडेलोट झाला आणि भारतीय जनता पार्टीचे कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत यांच्या नेतृत्वाखाली CBD Belapur येथील सिडको कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कामोठेकरांचा आक्रोश पाहून सिडकोच्या अधिकाऱ्यांनी भाजपचे शिष्टमंडळाला या विषयावर तोडगा काढण्यासाठी सिडकोच्या अधिकाऱ्यांमध्ये बैठकीचे आमंत्रण दिले. सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत सिडकोने पाण्याचा प्रश्न लवकर मार्गी लावून पाण्याची कमतरता भरून काढण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच सिडकोचे अभियंता आणि कामोठे परिसरातील लोकप्रतिनिधींची एक समिती स्थापन करण्यात येणार असून परिसराचा सर्वे करून पाणी चोरी आणि वितरणाच्या मध्ये येणाऱ्या अडचणींवर त्वरित तोडगा काढण्यात येईल. तसेच कामोठेवासियांसाठी नवी मुंबई महापालिकेच्या मोरबे येथील धरणातून 50 MLD पाणी उपलब्ध करून देण्याबाबत या बैठकीत आश्वासन देण्यात आले आहे. नवीन भूखंडांना OC प्रमाणपत्र तसेच CC प्रमाणपत्र तात्काळ थांबवण्यात यावेत या आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेल्या मागणीचा पुनरुच्चार या बैठकीमध्ये विकास घरत यांनी केला. याबाबत लवकरच बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचेही या बैठकीत सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या मोर्चामुळे कामोठेवासियांच्या पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दरम्यान कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत यांनी या संदर्भात MALHAR TVला अधिक माहिती दिली. तसेच कामोठेवासियांचा पाण्याचा प्रश्न निकाली लागला नाही तर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मोठे जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा सिडकोला दिला.
आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 4 दिवसापूर्वी MDने एक पत्र दिला होता की जेणेकरून आमची शिष्टमंडळ तुम्हाला भेटण्यासाठी येत आहे. शिष्टमंडळाच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टी आणि कामोठाच्या वसाहतीतली अनेक लोकांची पाण्याची समस्या ही वेळोवेळी उद्भवत आहे. त्यांच्या माध्यमातून आज आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. पण यासाठी आम्हाला अतिशय मोठा संघर्ष करून आज आम्हाला जे भेटलेले आहेत ते जॉईन MD बरोबर भेटायला आहे, CO होते, CEO होते, अशा सर्वांच्या समोर आमचे एक शिष्टमंडळ गेला 11 लोकांचा आणि त्याच्याबरोबर एक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे का येणाऱ्या काळात जी MLD पाण्याची कमतरता आहे ती कमतरता भरून काढून येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीत पाणी भेटला पाहिजे. आणि आम्ही पूर्णपणे आज सिडकोमध्ये येण्याचं कारणच हा आहे की आम्ही पहिले स्थानिक SC असतील, AE असतील यांच्याबरोबर चर्चा करून, आंदोलन करून खूप खूप कालापर्यंत आम्ही त्याच्यावर फॉलोअप घेतला होता आणि ही समस्या ही पूर्ण MDपर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे म्हणून आम्ही या सिडकोच्या याच्यात सिडकोवर आंदोलन म्हणून आलो होतो. याच्या मागचा उद्देश एकच आहे की जर तुमची लोकसंख्या वाढते, OCCC देतात तुम्ही, त्या OCCC बंद केल्या पाहिजेत आणि नव्याने कोणत्याही प्रकारचा पाण्याचं कनेक्शन दिलं नाही पाहिजे. नव्या प्लॉट असतील किंवा कोणासाठी की OCC बंद झाल्यानंतर आपोआप त्या गोष्टी बंद होतील आणि पाण्याची MLD ही वाढवली पाहिजे. प्रामुख्याने आमचे दोन मुद्दे होते की जेणेकरून एक कामोठ्याला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आज आश्वासन दिलेलं आहे, त्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात ज्या OCCC आहेत त्या बंद होतील आणि MLD वाढवण्यासाठी सिडको आणि नवी मुंबईसाठी 15 MLD पाणी वाढवावं असं एक पत्र दिलं आहे. तो पत्रही आमच्याकडे दिलेलं आहे. हां, 15 MLD लवकरात लवकर कसं वाढेल यासाठी ते पत्रव्यवहार केले आहे, ते आमच्यासाठी श्युरिटी दिलेली आहे त्याही. आणि येणाऱ्या काळात समजा अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घडत राहिल्या तर आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्व पनवेल विधानसभाच्या माध्यमातून सिडकोला एक धडक मोर्चा जोरात आम्ही देव करू.
यावेळी भाजपचे कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, विजय चिपळेकर, माजी नगरसेवक कुसुम म्हात्रे, हेमलता गोवारी, भाजप नेते रवी जोशी, प्रदीप भगत, रमेश तुपे, रावसाहेब बुधे, नाना मुगदुम, सुशील शर्मा, हर्षवर्धन पाटील, दामोदर चव्हाण, विद्या तामखेडे, हरजिंदर कौर, सुरेश खरात, राजेश म्हात्रे, उत्तम जगर, तेजस जाधव, आदित्य भगत, अमोल बिनवडे, निलेश सरगर, अमित गोडसे यांच्यासह सिडकोचे अधिकारी श्री मेंगडे, शिळा, श्री फुल्लारी, भगवान गायकवाड यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामोठे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.